Credit कसलं घेताय तुम्ही? दहशतवादच की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेला आहे. क्रेडिट घ्यायला आणलंय का तुम्ही? मग तसं जाहीर करा, मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा. भाजपवाल्यांना म्हणा, राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना, भारतीय जनता पक्ष घुसकर लेके आएंगे, घुसकर मारेंगे. 26/11 आतंकवादी हल्ला हा देशावरचा दहशतवादी हल्ला आणि त्यामागे 100% पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे. हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये, GT Chhatrapati Shivaji terminus, हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे. त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते 8, ते मारले गेले, पोलिसांनी किंवा कमांडोजनी मारले. एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे, तो कसाब. त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी तो फासावर लटकवला गेला. या सगळ्याचा सूत्रधार आजो तहव्वूर राणा आणि हेडली. त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेलं आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला, याचं नक्कीच कौतुक आहे. पण भारतीय जनता पक्षाने एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेला आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे. त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही, आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचं आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं हे सांगण्यासाठी आणलंय का? मग त्याने तसं करावं. 2009 पासून सातत्यानं या राणाला आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करत आहे. भारत सरकार म्हणतोय मी, ते मोदींचं सरकार आहे किंवा UPA सरकार आहे असं म्हणणं अयोग्य आहे. 2009ला या राणा आणि हेडली विरुद्ध NIAनं पहिली FIR lodge केली.
2009 साली NIAनं पहिली FIR lodge केली राणा आणि हेडली विरुद्ध. त्यानंतर NIAचं एक पथक हे शिकागोला जाऊन, अमेरिकेत जाऊन राणाची आणि हेडलीची चौकशी करून आलेलं आहे. तेव्हापासून ही प्रक्रिया सुरू आहे. 2012 साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद, त्यावेळचे 2012 साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद आणि तेव्हाचे आपले विदेश सचिव जे होते त्यांनी अमेरिकेत जाऊन राणाच्या भारतात पाठवण्यासंदर्भात अमेरिकन सरकारशी, हिलरी क्लिंटन यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या ज्या सेक्रेटरी होत्या परराष्ट्र खात्याच्या, तेव्हा त्या प्रमुख होत्या, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. ही एक निरंतर चाललेली प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये मी भारत सरकार म्हणतो, आम्ही भारत सरकार म्हणतो, कोणताही पक्ष नाही. क्रेडिट घ्यायला आणलंय का तुम्ही? मग तसं जाहीर करा, मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा, भाजपवाल्यांना म्हणावं. या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठलं घेताय? मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या, कुलभूषण जाधवला तुम्ही अद्याप सोडवू शकलेला नाही त्याचंही क्रेडिट घ्या. एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे, मग घुसून आतमध्ये घुसा आणि त्यांना घेऊन या ना. राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना, भारतीय जनता पक्ष घुसकर लेके आएंगे, घुसकर मारेंगे. मग कुलभूषण जाधव यांना घेऊन या, नीरव मोदी यांना घेऊन या, मेहुल चोक्सीला घेऊन या. आज आपण सामना वाचला असेल, त्यात म्हटलंय. क्रेडिट कसलं घेताय तुम्ही? दहशतवादाचं? काही गोष्टी तुम्ही सोडून द्या. बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करतील. ही यांची योजना आहे. या देशामध्ये महागाई प्रचंड वाढलेली आहे, ट्रम्पच्या टेरिफमुळे हाहाकार वाजलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात. जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी वक्फ बिल बोर्डाचं बिल आणलं आणि काल राणा आणला. असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतं. असं तुम्ही ऐकलं?
जे सांगितलं
तुम्ही दोघांची चर्चा ऐकलीत? मोदींना घ्यायला ट्रम्प त्या दिवशी बाहेर सुद्धा आले नाहीत व्हाईट हाऊसच्या. काही बोलता काय तुम्ही? कसंही बोलायचं?
चर्चा तर झाली.
कायदेशीर प्रक्रियेतून त्याला आणलेलं आहे. याच्या आधी युरोपच्या राष्ट्रातून म्हणजे पोर्तुगालमधून अबू सालेमला आणलेलं आहे. अबू सालेमला 2005 मला वाटतं त्याच दरम्यान आणलेलं आहे. आणला ना, त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि न्यायिक प्रक्रिया पार पडावी लागली.
नक्कीच हे आपल्या भारत सरकारचं यश. मी भारत सरकार म्हणतो, हे आपल्या यंत्रणांचं, NIAचं, आपलं परराष्ट्र खातं, त्याची डिप्लोमॅसी याचंही यश आहे आणि त्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसतो. कसाबच्या काळात सुद्धा कसाब हल्ला करत असताना त्याला पाकिस्तानमधून त्याचा जो आका होता तो सूचना देत होता, तरीही पाकिस्तान म्हणत होतं तो मी नव्हेच. आता तर म्हणणारच, कारण हा जो गृहस्थ आहे हा अमेरिकन नागरिक आहे.